नमस्कार मंडळी, मी आपल्या सगळ्यांचा लाडका VISHNU MALI आणि आमचा आजचा व्लॉग आहे VISHNU MALI या युट्यूब चॅनलवरती. आमचा देखावा आज आम्ही सादर करणार सादर करणार आहे लाईव्ह मध्ये, तर तुम्ही ते पाहायला विसरू नका. आणि त्याच्यानंतर आम्ही वृंदावन या टेम्पलला जाणार आहे, तिथून नंतर राजाराम या टेम्पलला पण जाणार आहे आणि ते पण तुम्हाला अं, त्याचे म्हणजे त्यांचे देखावे वगैरे म्हणा, तिथले अं, जे डेकोरेशन आहे ते पण दाखवलं जाईल. पण आमचा देखावा तुम्ही खास बघण्यासाठी आम्ही हे युट्यूब वरती अपलोड करणार आहे. तरी आमचे हे मित्र आहेत समीर सर, हे छत्रपती शिवाजी महाराजांचं कॅरेक्टर करतात, तर तुम्ही या युट्यूब चॅनलवरती बघू शकता. तर अं, हे आमच्या मॅडम आहेत, अं, शुभांगी मॅडम, हे हा? शाहीर. आणि हे आमच्या मॅडम, तुमचं नाव काय? हा, पौर्णिमा. हा, हे पौर्णिमा मॅडम आहेत. आणि अजून दोन कॅरेक्टर आहेत ते खाली गेलेले आहेत, त्यांचं नाव माणिक आणि प्रफुल्ल चाली. तुम्ही त्यांना मागच्या युट्यूब चॅनलवरती बघितलेलं आहे. तरी आता मित्रांनो सगळ्यांनी तयार राहा. जय महाराष्ट्र, करा कष्ट. आणि सगळ्यांना सांगतो, सगळ्यांना जाऊन पुढे सांगा तुम्ही स्पष्ट की आम्ही येतो दुर्गा करायला, तर तयार राहा, सज्ज राहा तुम्ही पण बघायला आमच्या युट्यूब चॅनलवरती. तर चला मंडळी, जय हिंद, जय महाराष्ट्र. तर हे आमच्या शुभांगी मॅडम आहेत. तर आता अरे अरे प्रफुल्ल सर आणि हे माणिक सर, हे दोन कॅरेक्टर तुम्हाला सांगितलेले. आणि आता आम्ही चालू करतो आमचा देखावा, तर तुम्ही बघू शकता आणि नक्कीच बघा.
आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा,
शेअर करा.
गणपती बाप्पा
मोरया.
यंदाच्या वर्षी सादर केलेला जिवंत देखावा. स्वराज्याचे खरे शिलेदार कोण? स्वराज्याचे खरे शिलेदार कोण?
काय ग, आज उशीर कसा?
हो, थोडं काम जास्त होतं.
काम जास्त होतं की कोणावर फिरायला गेली होतीस?
म्हणजे?
म्हणजे एक तर शॉर्ट कपडे घालतेस, बॉस बरोबर फोनवर रात्रभर चॅटिंग सुरू असतं, facebook आणि इन्स्टावर रील करत असतेस, मित्रांना भेटतेस, त्याचबरोबर फिरायलाही जातेस आणि मला सांगतेस काम जास्त होतं.
अहो, एवढं वाटतं तर तुम्ही मला नोकरी करायलाच कशाला लावता? घरी बसून खायला घाला. आणि मी तिथं काम करायला जाते, मजा मारायला नाही. दिवसभराच्या कामातून थकून पाच मिनिटं मोबाईल हातात घेतला तर बिघडलं कुठे हो?
ए, जास्त बोलू नकोस, नाही तर थोबाड फोडून ठेवीन.
आंबा.
कोण तुम्ही?
छत्रपती शासन.
म्हणजे?
छत्रपती शिवरायांचे आणि जिजाऊ मासाहेबांचे मावळे आहोत आम्ही. खुद्द शिवरायांनी आता महिला मुक्ती चळवळ हाती घेतली आहे. मा जिजाऊ यांनी ठरवलं आहे की यापुढे या देशात एकाही महिलेवर अन्याय अत्याचार होणार नाही.
नको नको, जा तुम्ही. अहो, तुम्ही एक दिवस याल, यांना मारून जा, पण मला आयुष्यभर यांच्यासोबत संसार करायचंय. पुन्हा कोण येणार आहे मला वाचवायला यांच्या तावडीतून?
काळजी करू नका ताई, आम्ही कायम तत्पर आहोत आपल्या सेवेसाठी.
अहो, महिलांनी कपडे कोणते घालावे, तिला मित्र कोण असावे, कोणाबरोबर गप्पा माराव्यात, अहो हे ठरवण्याचा अधिकार फक्त महिलेला आहे. तुम्ही नवरे म्हणजे तिच्या शरीराचे मालक नाही. महिला काही चुकीची वागत असेल तर त्या अन्यायाविरुद्ध दाद मागण्यासाठी आपल्याला भारतीय कायदा आहे. तिच्यावर हात उचलण्याचा अधिकार आपल्याला कोणी दिला? आपण कोणाला जीवनदान देऊ शकत नाही, तसेच कोणाला मारण्याचा अधिकार आपल्याला नाही. आता इथून पुढे महाराष्ट्रात छत्रपती शासन लागू आहे, तेव्हा महिलांवर अत्याचार कराल तर थेट शिवरायांच्या मावळ्यांशी गाठ आहे, लक्षात ठेवा.
रायबा, आपल्या स्वराज्य स्थापनेनंतर या महाराष्ट्र राज्याची काय ही अवस्था, जिथे आया बहिणी सुरक्षित नाहीयेत, गुंडांचे राज्य चौका चौकात आहे, मध्यमवर्गीय मनुष्य कराच्या ओझ्याने वाकला, सत्ताधारी परकीयांप्रमाणे अत्याचार करतायत, आपल्या सत्तेच्या लोभापायी सामान्य जनतेला किड्या मुंग्यांप्रमाणे चिरडून टाकतायत. हेच का आपले स्वराज्य? यासाठी केला होता अट्टहास.
मासाहेब, आपण नुसतं हुकूम करा, आत्ता खांडोळी करतो एकेकाची.
अन्याय, अत्याचार, अहंकार, सत्ता या विकृत मानवी प्रवृत्ती आहेत. त्या प्रत्येक काळात अस्तित्वात होत्या आणि यापुढेही राहतील. महाभारतात द्रौपदीला भर सभेत खेचून आणणारा आणि तिचे वस्त्र फाडणारा दुशासन असो व सीतामाईचे अपहरण करणारा रावण असो, ते अगदी कालच्या बदलापूर आणि बंगालच्या घटनेचे गुन्हेगार असो, या दृष्ट प्रवृत्ती कालही होत्या, आजही आहेत आणि उद्याही असणार.
मासाहेब, म्हणजे आमच्या या बहिणी या पृथ्वी तलावर कधीच सुरक्षित असणार नाहीत. अहो मग काय उपयोग आम्हा मावळ्यांचा? आजवर सगळ्या चळवळी झाल्या, अनेक युद्ध झाली, पण महिलांच्या बाजूला कधी लढा उभारला गेलाच नाही. काहीतरी केलं पाहिजे मासाहेब.
खरंय रायबा, युद्धात अन्याय अत्याचार होतो तो पहिले महिलांवरच. परकीय आक्रमणे झाली तरी त्याच्या पहिल्या बळी महिलाच ठरतात. पण समाज समाज म्हणतो, पण त्या समाजातही अनेक छुपे रावण आहेत. हे आजही महिलांना त्रास देत आहेत, अत्याचार करतायत.
मासाहेब, अहो रांझाच्या पाटलानं बदअमल केला म्हणून आपल्या राजांनी त्यांचा हातपाय छाटून त्याचा चौरंग केला. अहो त्यानंतर समाजातला अन्याय कमी झालं, पण आज काय? अहो तरुणाई नशेच्या अंमलाखाली आहे.
रायबा, प्रत्येक अडचणींवर उपाय असतो. प्रत्येक गुन्ह्याला थांबवण्याची ताकद असते लोकांमध्ये. जनतेत जागृती निर्माण करणं गरजेचं आहे आणि यावर उपाय एकच, छत्रपती शासन, गुन्हेगाराला कडक शासन आणि तेही त्वरित. हाच महाराष्ट्र धर्म आहे, हीच आई तुळजाभवानीची इच्छा आहे.
तुझ्या नादी लागून आता मी पण आलोय बारमध्ये. काय ऐकायला लागते कुणास ठाऊक.
ऐकायला काय राहिलंय तुमच्याकडे डोंबलं?
हम्म,
पण तुम्हाला एक सांगतो साहेब, तेरी मेरी आई मग ओढत गेली दुनियादारी.
सांग. असं म्हणतो.
हा,
हाय मंडळी, मी तुमची लाडकी बबली. आज मी आलीये बारमध्ये. आज मी अंघोळ केली, गुलाबी रंगाचा ड्रेस घातलाय, गुलाबी लिपस्टिक लावली आणि गुलाबी ब्लश पण लावली.
बाई,
कशी दिसते मी? छान दिसते ना? तर मंडळी, आता आपल्या बरोबर आहेत चंद्रावर जाऊन आलेले आप्पा भाऊ.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाकड क्रेडिटचं कार्ड आहे. आप्पाचं घरात नाही ध्यान, पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे.
हे बेवड्या, अरे मी कधी गेलो चंद्रावर?
मी तर रोजच जातो चंद्रावर.
काय प्रकार?
पण मी नाही ना गेलो चंद्रावर.
अहो ती आपल्या फोनचं रिचार्ज करून देणार आहे.
चंद्रावर गेलो. हा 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 गेलो चंद्रावर.
हा फिर भाई नाही बोलला, बापू दिखते तो दिखते, रिचार्ज पाहिजे ना.
हा
बाई, पागल झालाय का? बाई, काय प्रकार? बाई, पागल झालाय का? बाई, काय प्रकार? बाई,
तर मंडळी, माझ्यासोबत आता लाईव्ह मध्ये आहेत चंद्रावर जाऊन आलेले आप्पा.
ए बबली का टबली, लय पुढे नको सोडू.
शिट यार, मी काहीही केलं तरी माझे व्ह्यूज वाढत नाहीयेत, फॉलोअर्स वाढत नाहीयेत. अशाने मी कधी होणार रील स्टार? मी काय करू यार?
माती खा.
काय?
अगं तुझ्यासारखीच एक रील स्टार गेली आणि पाय घसरून पडली. हा, हे असले रील स्टार रील स्टार होण्यापेक्षा रिअल स्टार हो. असं काहीतरी कर ज्याच्यामुळे तू झगमगीत चकचकीत दिसली पाहिजे.
मी बोलू का? मला आवडतं ते कर.
गप रे.
ते काय करायचं साहेब, डोळे झाकून घेऊ का?
अरे म्हणजे डान्स कर, डान्स.
डान्स कर डान्स.
चालेल चालेल.
वा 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 बबली वा, अगं छान नाचली बघ तू. हा आता बघ बरं किती लाईक आलेत ते.
हा, एक हजार.
एक हजार.
एक हजार.
वा वा बबली वा.
बाई, काय प्रकार! एकाच दिवसात या डान्समुळे मी इतकी फेमस झाले. वा, असे रील्स मी पुन्हा बनवणार, असेच डान्स करणार आणि सगळ्यात मोठी रील स्टार बनणार. खूप फॉलोअर्स, खूप व्ह्यूज, फुल सेलिब्रिटी पॅटर्न.
आत्ता मला कळलंय नक्की काय करायचंय फॉलोअर्स वाढवण्यासाठी.
कळलंय ना आता तुला काय करायचे ते? हा, पण बबली काय आहे, ही जागा चुकीची आहे. हा, आता काय कर, काळजी घे आणि लवकरात लवकर घरी जा. हा, हे बेवड्या, चल लवकर, सावित्री वाट बघते ना घरी.
हो साहेब, तुमचं रिचार्ज झालंय ना, तुम्ही जावा. माझा ना एक मित्र येतोय, आमची एका विषयावर गहन चर्चा आहे. हा, ती चर्चा संपली की मी फक्त दहा मिनिटातच घरी जातो. तुम्ही जावा.
जाऊ ना मी?
हा नक्की जावा, सावकाश जावा.
येशील ना घरी नीट?
अरे नक्की, कन्फर्म.
हे बबली, तू पण चल लवकर.
हो हो.
चला साहेब तर गेले, आता काय करशील बबली तू? हा,
म्हणजे
आता सापडली ना माझ्या तावडीत.
काय बोलताय तुम्ही?
अरे काय बबली तू दिसते यार, एक नंबर. वा, मी आत्ता पास्तूर फक्त नेटला रिचार्ज टाकून इंस्टाग्राम चालत होतो, आज अचानक अशी लाईव्ह बघायला मिळाली मला. वा, हा एक नंबर, एक नंबर. मी जे बघत होतो मोबाईल मध्ये ना, मला रिअल मध्ये बघायला मिळालं.
तुम्ही काय बोलताय तुम्हाला तरी कळतंय का?
मला सगळं कळतंय. काय तुझं रूप, काय तुझा डान्स, काय तू दिसती, एकदम काटा आयटम, एक नंबर. माझं ना तुझ्या एकतर्फी प्रेम आलंय. हे बघ, हे बबली, मला तू आत्ताच्या आत्ता पाहिजे, मला काय माहित नाही.
पाहिजे म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला? मी तुम्हाला तशी मुलगी दिसते का?
ए तशी बिशी मला माहित नाही. आत्ता इथं डांगडिंग करताना मजा येत होती का तुला? हा वा बबले, तू लय मनात भरली राव. मला काय माहित नाही, मला पाहिजे म्हणजे पाहिजे.
मला जाऊ द्या इथून.
जाऊ दे. ए जाऊ देण्यासाठी तुला इथे एकटीला गाठलंय का मी? हा काय करशील का आता? काय करशील? हम्म?
हात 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 सोड माझा, माझा हात सोड.
हात सोडू? बर चल, हात सोडतो. माझ्याबरोबर आत्ताच्या आत्ता चल चल.
मला नाही यायचंय.
नाही यायचं, नाही यायचं, कन्फर्म नाही यायचं.
नाही नाही यायचंय, नाही यायचंय बोलले मी.
शाळेला या ह्या चेहऱ्यानेच घोळ केला ना. थांब, तुझ्या आईला तुला दाखवतो.
काय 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 करतोय तू?
हे बघ,
काय?
ये. मला नाही म्हणती, मला नाही म्हणती. या चेहऱ्याने घोळ केला ना, तू माझी नाही ना तो फिर किसी की नहीं हो सकती. याला बस बोंबलत आता.
महाराज, महाराज, संपलं माझं आयुष्य, सगळं आयुष्य संपलं. त्या त्या नराधमाने माझं सौंदर्य संपवलंय.
आता माझा काय उपयोग हो जगून? त्या मानसिक विकृत तरुणाच्या प्रेमाचा मी स्वीकार केला नाही म्हणून मला ही शिक्षा दिली का हो? अरे अरे तुमची सकाळ संध्याकाळ पूजा करणारे फक्त बघत राहिलेत हाताची घडी घालून. तुम्ही तरी काय करणार म्हणा? लोकांनी तुम्हाला फक्त पुतळ्यातच ठेवलंय. अहो तुमच्यासारखी दाढी वाढवून फिरणारे आणि तुमच्यासारखा चंद्रकोर कपाळावर लावून फिरणारा प्रत्येक माणूस रस्त्याने दिसत असतो, पण तुमच्यासारखे विचार आचरणात आणणारा एकही माणूस जगात नाहीये का? अरे अहो, का चाललंय हे सगळं? का प्रत्येक आपल्यावरती अत्याचार केला जातोय? महाराज, अहो, तुम्ही तरी मदत करा हो आमची, माझी मदत करा हो महाराज, मदत करा.
का धावून यायचं होतं आम्ही तुला वाचवायला, इथला अन्याय अत्याचार थांबवायला? पण किती दिवस आम्हीच धावावं, तुमचं रक्षण करावं याची अपेक्षा करणार आहात तुम्ही? आमच्या स्वप्नातलं स्वराज्य असं नव्हतंच कधी. आज इथे काय चाललंय? जुलूम वाढलाय, अन्याय अत्याचार वाढलाय, स्त्रियांना सन्मान उरला नाही. जो तो ज्याच्या त्याच्या स्वार्थापुरतच बघतोय, स्वतःच्या फायद्याचा विचार करतोय. अशानं कशी टिकेल आपल्यात बंधुता? आपल्या प्रत्येकाला वाटतं अन्याय अत्याचाराला तोंड देण्यासाठी, त्याच्याशी दोन हात करण्यासाठी शिवाजी महाराजांनी जन्म घ्यावा. शिवाजी महाराज जन्माला यावेत असं प्रत्येकाला वाटतं, परंतु शेजारच्याच्या घरात अशीच धारणा असते आपली, होय ना? मग एका स्त्रीचं रक्षण करताना कुठे जाते तुमची मर्दानगी? तिची आबरू वाचवताना प्रत्येक वेळी कृष्णच धावेल अशी अपेक्षा का करता? तुमचं संरक्षण तुम्ही स्वतः करायला शिका. उठा, हाती शस्त्र घ्या, अन्यायाविरुद्ध, अत्याचाराविरुद्ध. हो तूच काली, हो तूच दुर्गा, हो तूच रणचंडी आणि हो तूच महिषासुरमर्दिनी.
ए स्वीटी, अगं जरा थांब. मला ना तू लय म्हणजे लय म्हणजे लय आवडती बघ.
मग मी काय करू? मला मला जाऊ दे इथून बस.
एका पण मेसेजचा तू रिप्लाय द्यायला माझ्या. हा?
मला जाऊ दे, तुला शेवटचं सांग.
अरे दुनिया हिंडली ग, पण तुझ्यासारखं पाखरू काय घावलं नाही बघ मला.
तुला लाज नाही वाटत का रे असं बोलताना? आया बहिणी नाही आहेत का तुझ्या घरात?
आहे आया बहिणी आहे, पण तूच नाही ग. मला ना तुझ्यासोबत ते डान्सिंग करायचंय.
मला इथून जाऊ दे प्लीज.
अगं थांब ग.
हात सोड माझा.
ए
हे बघ, मला हात लावू नको, मी शेवटचं सांगते तुला.
जाशील जाशील का?
हात सोड सांगितलंय मी तुला.
अगं माझं काळी.
हात सोड.
ए आ ए
आई आई.
हाय. आणि आमच्या ब्लॉग मध्ये आमचे दुसरे छत्र हो आमचे दुसरे छत्रपती शिवाजी महाराज आलेले आहेत.
ब्लॉग आहे का?
त्यांचं नाव, अरे तुझा मोबाईल आहे ना, सॉरी.
एक कीप it up, keep it up. Yes yes.
आणि आमचे दुसरे छत्रपती शिवाजी महाराज आलेले आहेत, त्यांचं नाव अमित आहे, अमित दादा. आणि हे आमचे अनिकेत सर, अनिकेत खरात.
घरात घरात.
तर हे पण आलेले आहेत. तर आल्याबद्दल मला खूप अभिमान वाटला आणि खूप भारी वाटलं आम्हाला.
खूप छान केलं, खूप छान.
धन्यवाद, धन्यवाद सर. तर आमचा आजचा देखावा इथं संपलेला आहे. तर आता इथून पुढे
मस्त झालेलं देखो, एक नंबर झालेला आहे आणि तुम्ही नक्की येऊन बघा इकडं, खरंच खूप भारी.
धन्यवाद.
ऍड्रेस पण द्या सांगा. कुंजीर तालीम मित्रमंडळ, उमऱ्या गणपती, शगुन चौक, पुणे.
पुणे. आणि आम <laughs> आणि आमच्या चॅनलला, अरे आम्ही दादा सर,
जरूर बघा. सबस्क्राईब करा, लाईक सबस्क्राईब जरूर करा.
आणि आमच्या चॅनलचं नाव आहे Vishnu Mali seven nine nine one.
अरे काल मोर्या होता ना?
हा तो ते चेंज केलं रे.
अरे माझी पिशवी
तर मंडळी फायनली आम्ही वृंदावनला जायचं कॅन्सल केलेलं आहे. आता वृंदावनला उद्याच्याला जाणार आहे, कारण की आमच्या माणिक सरांना झोप लागलेली आहे. त्याच्यामुळे आता माणिक सराला मी सोडून येतो. तर माणिक सर काय म्हणताय तुम्हाला, काय म्हणणं आहे तुमचं ह्यावर?
वृंदावनला जाण्याचं कॅन्सल याचमुळे केलं की जरा खूप धावपळ झाली नाही का सकाळपासून.
हो,
काल पण आपण गणपती बघायला वगैरे गेलो होतो, त्यामुळे जरा आज रेस्ट घ्यावं म्हटलं.
आणि
पण उद्या नक्की आम्ही वृंदावनला जाऊ आणि तुम्हाला नक्की त्यामध्ये दिसेल सगळं, आम्ही दाखवू तुम्हाला वृंदावन कसं.
चला तर मंडळी बाय, धन्यवाद.